शेतकरी मित्रांनो, आज तुमची कपाशी 70-80 दिवसाची झाली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कपाशी पिकावरील चौथी फवारणी करून घेणं गरजेचं आहे. तर चौथ्या फवारणीमध्ये कुठकुठले कीटकनाशकं, कुठकुठले बुरशीनाशकं आणि कुठकुठले टॉनिक वापरले पाहिजे, तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा.
कपाशी पिकामध्ये चौथ्या फवारणीसाठी मावा, पांढरी माशी, तुडतुडे आणि मेजर थ्रिप्स या किडींच्या नियंत्रणासाठी तुम्हाला फिप्रोनिल 15% प्लस फ्लोनिकामिड 15% WDG प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 16 ते 18 ग्रॅम या प्रमाणात फवारणी करायची आहे. मार्केटमध्ये स्वाल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीचं ऑक्सिलिस या नावाने उपलब्ध आहे. आपण अगोदर त्या ठिकाणी जे पनामा किंवा उलाला, त्याचबरोबर आपण जे काही रिजंट मारत होतो ते दोन्हीचं कॉम्बिनेशन नाही घेता तुम्ही हे एकच जर कीटकनाशक फवारलं तर त्या ठिकाणी मला दोन्हीचं कॉम्बिनेशन मिळून जातं. याऐवजी तुम्ही त्या ठिकाणी फिप्रोनिल 40% प्लस इमिडाक्लोप्रिड 40% WG प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 10 ग्रॅम या प्रमाणात फवारणी करू शकता. मार्केटमध्ये घरडा कंपनीचं पोलीस या नावाने अवेलेबल आहे. तुम्हाला जे मी अगोदर ऑक्सिलिस आणि हे पोलीस सांगितलं, या दोन कीटकनाशकापैकी तुम्हाला कुठल्याही एका कीटकनाशकाची तुमच्या कपाशी पिकावर फवारणी करायची आहे. तसेच तुमच्या कपाशी पिकावरील वेगवेगळ्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी कपाशी पिकावर येणारा करपा तसेच दह्यासाठी तुम्हाला ॲक्झिस्ट्रॉबिन 11% प्लस टेबिकोनाझॉल 18.3% SC प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 25 ते 30 मिली या प्रमाणात फवारणी करायची आहे. बाजारात आदामा या कंपनीचं कस्टोडिया या नावाने अवेलेबल आहे. तसेच तुमच्या कपाशी पिकामध्ये कपाशीमध्ये होणारी पातेगळ, फुलगळ टाळण्यासाठी 20% बोरान प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 25 ते 30 ग्रॅम या प्रमाणात फवारणी करायची आहे. मार्केटमध्ये टाटा कंपनीचं सोल्युबर या नावाने अवेलेबल आहे. तसेच तुमच्या कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा, जास्तीत जास्त पातेधारणा व्हावी त्यासाठी तुम्हाला टॉनिक फवारायचं आहे. त्यासाठी तुम्ही टाटा कंपनीचा टाटा बार किंवा UPLचं मॅक्रिना, सिजेंटा कंपनीचं इसबियम किंवा त्या ठिकाणी बॉयविटा एक्स या चार टॉनिकपैकी तुम्ही कुठलंही एक टॉनिक प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 30 मिली या प्रमाणात फवारणी करू शकता. तसेच तुमच्या कपाशी पिकावरील अळ्यांच्या नियंत्रणासाठी तुम्ही प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन या कंटेन असलेलं पोपेक सुपर प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 35 ते 40 मिली या प्रमाणात फवारणी करायची आहे. मार्केटमध्ये नागार्जुना कंपनीचं प्रोपेक सुपर या नावाने अवेलेबल आहे.
आशा करतो व्हिडिओ तुम्हाला युजफुल झाला असेल. युजफुल झाला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. साईडला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद.